कल्पना आहे की शूद्र अतिशूद्र जातीतल्या OBC समाजातल्या लोकांना कायम या देशात विरोध होत आला. तर या देशातला जो मनुस्मृतीचा विचार आहे हा अजूनही जागा आहे. राजकारण एकच आहे की देशाचे आणि महाराष्ट्राचं राजकारण हे OBC, SC, ST यांच्या विरोधात आहे, कायम आहे. की या देशात स्त्री शूद्रातिशूद्रांना न्याय नेहमीच नाकारला गेलेला आहे. जर आमच्याच भागातल्या JNPT बंदराला पंडित जवाहरलाल नेहरूंचं नाव पटकन मिळू शकतं, आमच्याच भागात झालेल्या शिवडी न्हावाशेवा ब्रिजला जर अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव मिळू शकतं, त्या राष्ट्रीय नेत्याचं नाव मिळायला एवढा विलंब का लागतोय? पण दिबा पाटील हे आगरी समाजाचे शूद्र OBC नेते होते म्हणून त्यांच्यावर अन्याय होत आहे असं मला वाटतं. कायदेशीर नोकऱ्या लागण्याचा मार्ग जो होता, अधिकार होता, तो संपवला गेला. अदानी हा उद्योगपती आहे आणि विमानतळ खाजगी आहे हे अगोदरपासून राजकीय नेत्यांनी लपवून ठेवलं. या महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. मुंबई, ठाणे, रायगड, आज नवी मुंबई इथले आमदार जर आमचे मुख्यमंत्री, मंत्री होत नसतील तर ती आधुनिक गुलामगिरी आहे. की तरुणांचं दिबा पाटलांच्या कार्याविषयी प्रबोधन इथे कोणीच केलं नाही, त्यामुळे दिबा पाटील नक्की कोण होते हे लोकांना कळलेलं नाही. माझी सरकारला विनंती आहे, फार ताणून धरू नका. त्यांनी फक्त नाव मागितलेलं आहे. खरं म्हणजे जमीन ही भूमी आमची आहे आणि इथे आमची भूमी असताना हा विमानतळ अदानीला खाजगी स्वरूपात देणं इथल्या लोकांची फसवणूक होती. आता फसवणूक कोणी सहन करणार नाही. आता प्रतिनिधित्वाचा विषय असताना मराठा समाजाने जिथे OBCंचं शोषण केलं ते जर आरक्षण मागू लागले तर हे आरक्षण संपवण्याचं षडयंत्र आहे असं माझं स्पष्ट मत आहे. विमानतळ आहे अदानीच्या नावावर झाले, ते खाजगी करण्याचा दुष्परिणाम आहे. यामुळे सरकारी नोकऱ्या एकाही तरुणाला लागणार नाहीत आणि ही गोष्ट तरुणांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि जर या उपेक्षित वंचित समूहाला न्याय मिळाला नाही तर देशामध्ये अराजकता निर्माण होऊ शकते. मग आदिवासींना, SC STना, OBCना न्याय नाकारणारा हा विकास देशाला मान्य आहे का, हा माझा समस्त तरुणांना प्रश्न आहे. मान्य नसेल तर लोकशाही वाचवण्यासाठी दिबा पाटील नामकरण आंदोलनात सगळ्यांनी सहभाग व्हावं, OBC, SC, ST यांच्या न्यायासाठी समोर यावं, ही माझी नम्र विनंती.